जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी शनिवारी मतदान झाले. दरम्यान मोहोळजवळील एका ढाब्यावर रात्री 11 वाजता दोन ईव्हीएम मशीन आढळल्या. त्यामुळे रात्री उशिरापर्यंत राष्ट्रवादी अजित पवार व शिंदे सेनेच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी ठिय्या मांडला. त्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसह पोलिसांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला आहे. प्रशासनाने या मशीन राखीव असल्याचा दावा केला आहे, तर कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी आल्याशिवाय उठणार नाही असे म्हणत गोंधळ घातला.
ते काय म्हणतात त्याला, मशीन असतं, ते मशीनच पळवून नेल्यासारखं आहे. आणि हा इतकी गंभीर बाब आहे. आणि आता हे पेट्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये. या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राने लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ह्या पेट्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की ह्या पेट्यांच्या व्यतिरिक्त एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाही आहे, दुसरं काहीच नाही आहे. रिझर्व्ह बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे. या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत, कुरुल जिल्हा परिषद गटाच्या. आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे आहे ज्याची गाडी लावली ती? आणि हा इथं अधिकारी
नाही नाही, दुसरा गाडी ड्रायव्हर दुसरा अजून एक आहे.
अरे काय काय तुला समजतंय का?
पळून नाही, त्याला आता पण दुसरा पळून गेला.
पेट्या म्हणजे काय?
अजून ड्रायव्हर.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.